सिलिंग फॅन एसीमध्ये spy कॅमेरा, लाईट सुरू ठेवून पत्नीला शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडायचा, सनकी निलेश चव्हाणचे कारनामे उघड. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेल्या निलेश चव्हाण याचा इतिहास देखील स्वतःच्या पत्नीच्या अमानुष छळाचा राहिलाय. spy कॅमेऱ्याच्या सहाय्याने स्वतःच्या पत्नीचे आक्षेपार्ह व्हिडिओ रेकॉर्ड केल्याबद्दल निलेश चव्हाणवर दोन हजार एकोणीस साली पुण्यातील वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता याच पोलीस ठाण्यात वैष्णवीचं बाळ मागण्यासाठी आलेल्या तिच्या माहेरच्या लोकांना पिस्तुल्याच्या सहाय्याने धमकावल्याचा गुन्हा निलेश चव्हाणवर दाखल झालाय. तीन जून दोन हजार अठराला निलेश चव्हाणचं लग्न झालं. जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये निलेश चव्हाणच्या पत्नीला बेडरूममधील सिलिंग फॅनला काहीतरी संशयास्पद अडकवल्याचा संशय आला. तिने निलेशला याबद्दल विचारलं असता त्यानं उडवाउडवीची उत्तरे दिली. पुढच्या फेब्रुवारी महिन्यात निलेशच्या पत्नीला घरातील एअर कंडिशनला काहीतरी संशयास्पद अडकवल्याचा संशय आला. त्यावेळी निलेशने उडवाउडवीची उत्तरे दिली. एक दिवस निलेशच्या बायकोने त्याचा लॅपटॉप उघडून पाहिला असता त्यामध्ये त्यांच्या शरीर संबंधाचे व्हिडिओ spy कॅमेऱ्याच्या सहाय्याने रेकॉर्ड केल्याचं तिला आढळून आलं. बेडरूममधील लाईट सुरू ठेवून शरीर संबंध ठेवण्यास भाग पाडत होता. त्या लॅपटॉपमध्ये निलेशच्या बायकोला त्याचे आणखी काही मुलींसोबतचे आक्षेपार्ह अवस्थेतील व्हिडिओ देखील आढळून आले. Bureau report, S B N Marathi.